समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की बघा, अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. ह्या उपायाने आपल्या घरातल्या लोकांची प्रगती होते, घरात आलेल्या लोकांचे जे नजर आहे, दृष्ट आहे, त्याच्यापासून संरक्षण होत असतं. आणि आज मी तुम्हाला असाच काही उपाय सांगणार आहे ज्याच्यानी आपल्या घरातली संपूर्ण जी नजरबाधा आहे ती कशा प्रकारे उतरावी, आपल्या घराची नजर कशा प्रकारे उतरावी, त्याच्याबद्दलच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि आपल्याला कोणत्या कोणत्या वस्तू लागणार आहे आपल्या घराची नजर उतरवण्यासाठी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचं महत्त्वसुद्धा सांगणार आहे की त्या वस्तू का टाकल्या जातात. तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सगळ्या स्त्रियांनी बघायचा आहे. कारण की आपल्या घरातली नकारात्मक शक्ती बाहेर काढण्यासाठी, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होण्यासाठी आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या परिवारासाठी, आपल्या घरासाठी हा व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे आणि स्किप न करता लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, आज मी तुम्हाला सांगणार की आपल्या घराची नजर म्हणजे बघा, आपलं घर आहे, आपण घर घेतलं, आपल्या घरातल्या लोकांची प्रगती खूप चांगल्या प्रकारे होते किंवा घरामधल्या लोकांची प्रगती होते, खूप पैसे येतात, आपण काहीतरी वस्तू घेत असतो, तर बाहेरच्या लोकांची नजर आपल्या घराला लागत असते. का तर बघा, कोणालाच आपल्याबद्दल चांगलं वाटत नाही. शेजारी असो, पाजारी असो, नातेवाईक असतो, असा कुठला तरी कोणीतरी असतं की त्याची नजर, त्याची दृष्ट आपल्या घराला लागत असते. बघा, प्रत्येकाच्या घराला अशा प्रकारे दृष्ट लागत असते आणि ती नजर आपल्याला आपल्या घरातून काढण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे मी तुम्हाला सांगणारा, तो तुम्हाला करायचा आहे. बघा, आपलं चांगलं झालेलं कधीच कुणाला बघवत नाही, कारण की आपण प्रगतीच्या मार्गावर चालत असतो, आपण खरं बोलत असतो, आपण चांगलं करत असतो, ते लोकांना खटकतं. आपण काही वस्तू घेतो, राब राब राबत असतो, कष्ट करत असतो आणि तरीसुद्धा लोकांना असं वाटतं की याच्याकडे एवढं कसं आलं, एवढं कसं घेऊ शकतो हा. तर हेच जे कारण आहे त्याच्याने आपल्या घराला कोणाची तरी दृष्ट लागतं. खूप हसतं खेळतं घर असतं, खूप चांगलं चाललेलं असतं आणि त्या घरामध्ये लोकांची दृष्ट नजरमुळे त्या त्यांचा व्यवसाय थांबत असतो, त्यांच्या घराला सारखा सारखा आजारपण येत असतो किंवा पैसे टिकत नाही, लक्ष्मी माता घरामध्ये स्थिर राहत नाही, नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपल्या घरामध्ये शिरलेली असते, त्याच्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम येत असतात. बघा, आपल्याकडे भरपूर पैसा आहे तरीसुद्धा आपल्याला सुख नाही, आपण सारखं आजारी पडत असतो, आपल्याला सारखं आजारपण येत असतं. त्याच्यामुळे ही जी नजर आहे, ही जी दृष्ट आहे ती आपल्याला आपल्या घरातून म्हणजे आठवड्यातून एक वेळेस किंवा तुम्ही 15 दिवसांतून एक वेळेस नक्कीच आपल्या घरातून ही दृष्ट, आपल्या घराची दृष्ट उतरवायची असते. बघा, ही दृष्ट उतरवल्याने 101% तुम्हाला सांगते, कितीही प्रॉब्लेम असू द्या तुमच्या घरात, कितीही टेन्शन असू द्या, कितीही आजारपण असू द्या, पैसा टिकत नाही, नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आहे, कटकट आहे, वादविवाद आहे, संपूर्णपणे नाहीसे होणार. 101% तुम्हाला सांगते, करून बघा. कारण की ह्या ज्या गोष्टी आहे ह्या केल्यावरच आपल्याला कळत असतात. आणि दृष्ट ही बघा, आपल्याशी खूप लोक गोड गोड बोलत असतात, पण त्याच्या मनामध्ये काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. म्हणजे बघा, आता मी तुम्हाला खूप चांगली दिसते, पण माझ्या मनात काय आहे तुमच्याबद्दल हे तुम्हाला माहीत आहे का? तशाच प्रकारे आपल्या घरातून ज्यावेळेस कोणी व्यक्ती येऊन जातो आणि आपल्या घरामध्ये शिरतो, आपल्या घर बघत असतो किंवा आपला संसार बघतो, आपला परिवार बघतो, तर त्या क्षणी आपल्या घराला कोणाची तरी दृष्ट लागत असते. दृष्ट काय अशी की कोणी आलं म्हणून लागले असं नाही, आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती पण तेवढ्याच प्रमाणे प्रवेश करत असते किंवा आपलं चांगलं झालेलं कोणाला बघवत नसतं, त्याच्यामुळे ही दृष्ट आपल्याला आपल्या घरावरून उतरवायची असते. आणि जे मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे ते साहित्य तुम्हाला कुठल्याही पूजा भंडारामध्ये मिळून जाणार. कारण की आपण देवपूजा करतो तर देवांच्या ठिकाणी हे साहित्य म्हणजे देवपूजा करतो तर आपल्या घरामध्ये हे साहित्य अवेलेबल असतं. आणि भले तुमच्या घरामध्ये नसेल तर ह्या ज्या वस्तू आहेत त्या आवर्जून तुम्ही नक्की आणा, भरून ठेवा, जास्त महाग नाही, थोड्या थोड्या आणायच्या. आणि म्हणजे तुम्ही जर खूप प्रमाणात खूप दृष्ट लागलेली असेल, सारखा आजार तुमच्या घरामध्ये चाललेला असेल, सतत कटकट होत असेल, वादविवाद होत असेल, तर तुम्ही 1.25 महिना हा उपाय रोज करायचा. बघा, 1.25 महिना करून बघा, तुम्हाला निश्चितच याचा फायदा होईल. आणि छोटी मोठी नजर आहे, मुलां आजारी पडतात किंवा पैसे टिकत नाही, तर ही नजर एका दिवसात सुद्धा निघत असते केल्याने. तर तुम्ही काय करायचं, म्हणजे 15 दिवसातून करू शकतात, महिन्यामध्ये करू शकतात किंवा 8 दिवसात पण करू शकतात, किंवा तुम्हाला तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही रोजच्या रोजसुद्धा करू शकतात, काहीच हरकत नाही. याला जास्त म्हणजे जे साहित्य आहे ते सुद्धा लागणार नाही, खूप साधं सिंपल साहित्य आहे, ते आपल्या घरामध्ये असतंच. तर मी आज आता तुम्हाला साहित्य दाखवते की हे जे साहित्य आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. तर साहित्य तुम्हाला आता दाखवते. साहित्य आहे ज्याच्याने आपण आपल्या घरातली जी दृष्ट आहे, नजरबाधा आहे, बाहेरचा बाधा आहे, भूत पिशात आहे घरामध्ये किंवा अशांतता आहे किंवा आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होतो, कटकट होते, पैसा पुरत नाही, आजारपणामध्ये आपला भरपूर प्रमाणात लक्ष्मी वाया जाते, म्हणजे पैसा वाया जातो, त्याच्यासाठी ही जी नजर आहे, ही जी दृष्ट आहे ती आपल्याला आपल्या घरावरून उतरवायची असते. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते बघा, ही काळ्या कलरची तीळ आहे, थोड्या थोड्याच वस्तू घ्यायच्या, जास्त घ्यायच्या नाही. बघा, ही काळ्या कलरची तीळ आहे, नंतर भीमसेन कापूर आहे, इकडच्या साईडला दालचिनी आहे, 4-5 तुकडे केलेले आहेत, इकडनं वेलदोडा आहे, नंतर न 4-5 घेतलेले आहे, नंतर न लोंगा आहेत त्या पण 5-6 घेतलेले आहेत. या ही पिवळ्या कलरची मोहरी आहे आणि ही गौरी आहे, म्हणजे गाईच्या जी स्वामी समर्थ महाराजांच्या म्हणजे स्वामी समर्थ केंद्रामध्ये मिळते, त्यांचं शॉप असतं त्या ठिकाणी मिळत असते. नाही तुम्हाला तर तुम्ही म्हणजे गावाकडे राहत असतील तर छोट्या छोट्या गौऱ्या भेटल्या तरीसुद्धा चालतील, पण गायचीच घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण साहित्य घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते बघा, काळ्या कलरची तीळ आहे, कापूर आहे, नंतर न दालचिनी आहे, लोंगा आहेत, नंतर न विलायची आहे, पिवळ्या कलरची मोहरी आहे आणि गायच्या म्हणजे आपले गाईचं जे शेण असतं त्याच्यापासून तयार केलेली गौरी आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला आपलं म्हणजे ही गौरी पेटवायची आणि गौरी पेटवून झाल्यानंतर याच्यावर अशा प्रकारे प्रज्वलित करायच्या, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि नंतर ना प्रज्वलित कशा प्रकारे करायच्या बघा. ही गौरी पेटवायची, गॅसवर पेटवू शकतात, चुल्यामध्ये पेटवू शकतात. तुमच्याकडे चूल असेल तर ते चूलमध्ये ही गौरी पेटवायची आणि गौरी पेटवून झाल्यानंतर त्याच्यावर अगोदर आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. गाईचं जे तूप असतं ना ते तूप टाकायचं, छान प्रकारे तिला पेटवायची. जसं हवनकुंड असतं छोटंसं, त्या हवनकुंडामध्ये अशा प्रकारे मी आता तुम्हाला दाखवते. आणि हे पेटवल्यानंतर आपल्याला कशा प्रकारे आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरवायचे असते बघा. ही मी तुम्हाला आता दाखवते की कोणत्या कोणत्या वस्तू टाकायच्या असतात ते पेटवल्यानंतर. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ह्या भांड्यामध्ये पेटवायचं आहे. गौरी पेटवली आहे. आता गौरी पेटवल्यानंतर आपण मी त्याच्यामध्ये तूप टाकून आणलेलं आहे. बघा हे तूप टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यावर कापूर टाकायचा, थोडासा कापूर टाकल्यानंतर दालचिनी टाकायची आहे. हे जे सगळ्या वस्तू आहेत त्या आपल्याला एक एक करून याच्यावर टाकायच्या आहे. या वस्तू टाकून झाल्यानंतर ते आपोआप आपोआप त्याचं त्याचं पेटत असतं. असं याच्याने काय होईल, हा जो धूर आहे हा संपूर्ण आपल्या घरामध्ये पसरवायचा. याच्याने आपल्या घरातली पूर्णपणे नकारात्मक शक्ती तर निघेलच, पण कोणीही तुमच्या घरावर काही केलेलं असेल किंवा बाधित झालेलं असेल तर ती संपूर्ण जी पीडा, नकारात्मक शक्ती संपूर्ण निघून जात असते हे केल्याने. बघा अशा प्रकारे टाकल्यानंतर ते जर ज्या वेळेस असा कुचकुच आवाज येतो बघा कटकटीत, तर असं समजायचं की आपल्या घराला भरपूर प्रमाणात दृष्ट झालेली आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरली, त्याच्यामध्ये थोडंसं लोभानसुद्धा टाकायचं. बघा लोभानने काय होतं, आपल्या घरामध्ये हा जो धूर आहे हा आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये अशा प्रकारे फिरवायचा असतो. ज्या ठिकाणी आपण आपल्या वस्तू ठेवलेल्या असतात संपूर्ण काना कोपरा ह्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये हा जो धूर आहे तो आपल्याला पसरवायचा असतो. याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही हे लोभानसुद्धा टाकायचं आहे. लोभान टाकायचं मी विसरली, पण आता टाकलेलं आहे. तर लोभान टाकायचं आणि संपूर्ण घराला हा जो धूर आहे हा संपूर्ण घराला दाखवायचा आहे. याचा जो सुगंध आहे एवढा सुंदर येतो आणि घर घमघमून तर निघतं, पण नकारात्मक शक्ती पूर्णपणे आपल्या घरातून बाहेर जात असते. बघा अशा प्रकारेच आपल्याला संपूर्ण काना कोपरा, आपलं कपाट वगैरे, जिथं कानाकोपरा आहे, कपाट आहे किंवा आपलं जे साहित्य ठेवले आहे, गॅसचा ओटा आहे, आपली गिरण आहे किंवा फ्रीजची बाजू आहे, कानाकोपरा आहे, त्या ठिकाणी संपूर्ण संपूर्ण ठिकाणी आपल्याला अशा प्रकारे हा धूर द्यायचा आहे. आणि ह्या धुराने आपल्या घरातली जेवढी पण नकारात्मक शक्ती आहे ती पूर्णपणे बाहेर जात असते. तर ह्या नकारात्मक शक्तीमुळेच आपल्या घरामध्ये आजारपण येत असतो, लोकांची वाईट दृष्ट झालेली असेल ती निघून जाते.
आणि नंतर ना मग काय करायचं, हे संपूर्ण धूर दाखवून झाल्यानंतर देवाजवळ तो ठेवून द्यायचा. अशा प्रकारे रोज आपण हा जर धूर तुम्ही देत गेलात तुमच्या घरामध्ये तर एक हवन झाल्याप्रमाणे तर होईलच, पण तुमच्या घरातली संपूर्ण नकारात्मक शक्ती निघेल, घरातल्या लोकांचे परिवार चांगला राहील, तुमच्या घरातल्या लोकांचं आरोग्य चांगलं राहील, घरातल्या लोकांची प्रगती होईल. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे एक छोटंसं हवन करायचं आहे आणि आपल्या घरातली दृष्ट संपूर्ण काढून टाकायची आहे. करून बघा, कारण की हे केल्याने नक्कीच तुम्हाला लाभ प्राप्त होईल आणि तुमच्या घरामध्ये बघा रिझल्ट 15 दिवसामध्येच तुम्हाला खूप सुंदर असा रिझल्ट प्राप्त होईल. करून बघा. हा जो मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे हा तोडगा नाही, हा आपल्या घरासाठी आहे, आपल्या परिवारासाठी आहे आणि आपल्या घरातली संपूर्ण बाधा बाहेर निघण्यासाठी आहे आणि लक्ष्मी मातेचं आगमन आपल्या घरामध्ये होण्यासाठी आहे. पिवळ्या कलरची मोहरी का टाकली जाते मी तुम्हाला सांगते. पिवळ्या कलरची मोहरी अशासाठी टाकतात की आपल्या घरामध्ये जर कोणाची नजरबाधा झाली असेल, भूत पिशात असेल किंवा भरपूर प्रमाणात दृष्ट लागलेली असेल तर जी पिवळ्या कलरची मोहरी त्याच्यामध्ये टाकली जाते. आणि नंतर ना ज्या लोंगा आहेत त्या लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत, त्याचा धूर आपल्या घरामध्ये दिल्याने लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहत असते, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आकर्षित असते. आणि कापूर का जाळतात तर कापूर हा वातावरण शुद्ध करतो, किटाणूंचा नाश करतो, जे जे सूक्ष्म जंतू आहेत ते आपल्याला दिसत नाही, त्यामुळे कापूर त्याच्यामध्ये टाकला जातो. आणि जो गुगुळ आहे तो गुगुळ का टाकावा तर गुगुळ टाकण्याचं कारण जे आहे ते म्हणजे देवांना गुगुळ अत्यंत प्रिय आहे आणि गुगुळ जर वापरल्याने म्हणजे ते लोबान गुगुळ वापरल्याने आपले देव प्रसन्न होतात, आपल्या घरामध्ये म्हणजे वातावरण एकदम शुद्ध होतं आणि नकारात्मक शक्ती निघून सकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्याच्यामुळे गुगुळचा वापर केला जातो. आणि दालचिनी जी आहे ती जी दृष्ट नजर आहे म्हणजे खूप भयानक नजर असते, ती न कळत आपल्याला घराला लागत असते, त्याच्यामुळे दालचिनी टाकली जाते. तर अशा ज्या ह्या वस्तू आहेत त्या टाकल्याने एक हवनच होतं आपल्या घरामध्ये आणि काळी तीळ जी आहे ती आपल्या पितरांना शांत देते, म्हणजे आपले पितर मुक्त होतात, पित्र प्रसन्न होतात पितृ, त्यामुळे आपल्याला काळी तीळसुद्धा टाकायची आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा तुमच्या घरातली संपूर्ण दृष्ट काढू शकतात. माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.